सराईत आणि अट्टल गुन्हेगार राहुल पांडुरंग पाटील या सोलापूर आणि धाराशिव या दोन्ही जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आला आहे.
राहुल पांडुरंग पाटील, वय वर्ष 25, राहणार समाधाननगर, अक्कलकोट रोड, सोलापूर याच्या विरुद्ध सन 2022, 23 आणि 24 या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना शिवीगाळ करणं, मारहाण करणं, दमदाटी करून गंभीर दुखापत करणं, घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणं, व्यापाऱ्यांना दमदाटी करून त्यांच्याकडून पैसे वसूल करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध MIDC police ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कारवाई करून त्यास तडीपाराचे आदेश दिले आहेत. त्याला सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरता तडीपार केला आहे. त्यास तडीपार केल्यानंतर इंडी विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आला आहे.